तर मित्रांनो या ठिकाणी आपला थोडासा रस्सा सुद्धा तयार होणार आहे. आणि हे बघा मस्तपैकी आपलं हळदी मिठाचं मटण शिजतंय मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी ताट तयार झालेली आहे जेवणाची बघा मस्तपैकी. तर आता आपल्या कांद्यामध्ये मित्रांनो मस्तपैकी तेल बिल टाकून कांदा बघा कसा लाल तळलाय. काय चाललंय तुमचं? तर हे असं जरा मधीच लागलाय, त्याकरता त्याला लावायचंय साईडला. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आपल्या मावशी त्यांच्या गावाला. तर आज आपल्या मावस भावाच्या मुलाचा म्हणजे त्यांच्या रुद्रचा वाढदिवस आहे मित्रांनो. आणि वाढदिवसाला आज आपण आपल्या मावशीच्या गावाच्या इकडली शेती, इकडलं त्यांचं घर, गाया, त्यांच्या इकडली संपूर्ण म्हणजे ज्या बर्थडे बॉय त्या बर्थडे बॉयचा कसा बर्थडे सेलिब्रेट होतोय आपल्या इथं मावशीच्या इथं, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला आज पाहायचं आहे. चला तर मग. तर मित्रांनो आपल्या मावशींचा जो छोटा मुलगा म्हणजे आपला मावस भाऊ, त्यातील छोटा मुलगा मावशीचा, त्यांच्या ह्या गाय आहेत सगळ्या. किती गाय आहे जेव्हा? पाच गाय आहेत मित्रांनो. आणि या काय या ठिकाणी आपल्या भाऊ कोळेकर, भाऊ कोळेकर यांचा गोठ आहे. त्यांनी एक छोटस बकर त्यांनी पाजणं आणलं होतं मित्रांनो, बारकं कोकरू, आणि त्या पाजण्याला इतकं मोठं केलंय. बरोबर मित्रांनो आपलं अण्णा भाऊ म्हणजे आपल्या मावशीचा जो मोठा मुलगा आहे ना, त्यांच्या गोठ्याचं हो का या ठिकाणी काम चाललंय मस्तपैकी. हा संपूर्ण आता नवीन काम आता. आणि पलीकडे त्यांच्या मित्रांनो बकरी होती ना, तेव्हा त्यांनी आपला हा टांगा बनवलेला. आता टांगा म्हणता तुम्ही म्हणता टांगा म्हणजे असं काय म्हणतोय, तर आपलं जे आपले कसे घोड्यावर आपण बेराड बेराड नेतो, ह्यांचं बेराड ते आपले हे जे टांगा दिसतंय ना पलीकड त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो, ह्याच्यामध्ये आपलं संपूर्ण बेराड कोकरी बिकरी टाकून एक बैल होता त्यांच्याकडं, बैलाला झोपून मग ते आपला टांगा चालवायची. तर आता बकरी नाही येत तरी पण त्यांनी आपलं मस्तपैकी आता इथं काम धरलंय बघा या ठिकाणी त्यांचं असं काम. आणि यांच्याकडे सुद्धा दोन गाय आहेत मित्रांनो, एक आपली जर्सी गाय आहे आणि एक आपली साधी गावरान, प्युअर गावरान खिलार गाय. आणि आपल्या गावरान गायला झालेलं हे एक छानसं वासरू आहे यांचं. या ठिकाणी मित्रांनो बघा ह्यांनी काय टेक्निक लावलंय जबरदस्त. तर ही जी बॉटल आहे ना, ही आपला भोपळा आहे मित्रांनो, भोपळा. आणि गोल भोपळा असतो तो, त्या गोल भोपळ्याला त्यांनी वाळून दिला. वाळल्यानंतर त्याचं वरचं हे कवच काढून त्याच्या आतमध्ये चिनी गुलाब लावलाय आपला असा. भोपळ्याच्या आतमध्ये बारकुस त्याला बारके बारके फुलं येतात. म्हणजे जसं की बघा इथं कसं मोठं झालंय, हे जरा मोठं झालंय, तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा लावलंय त्यांनी गुलाब. तर हे आपलं आंब्याचं झाड आहे मित्रांनो, एकच नंबर आंबा आले ते बघा कसले एकदम गोड गोड आणि भरपूर बघा आंब बी भरपूर लागले ते. म्हणजे आंब्याला आंब बिंब एकदम मस्त लागले ते. आंब्याचं झाड त्यांनी अशी म्हणजे तीन झाड आहेत, पण जे सगळ्यात मोठं झाड आहे ते इथं आपलं घराच्या जवळच आहे, त्याला आंब बी एक नंबर असं लागले ते. तर मित्रांनो हे आपल्या भाऊचं शेत आहे मावशीचा आणि त्यांचाच छोटा मुलगा, त्यांनी आपली लावली भेंडी. हे संपूर्ण वावरात भेंडी भेंडी लावली आणि कालच औषध मारले त्याला. कशी एकदम भेंडी भेंडी. इकडं मित्रांनो बागायत असतं सगळं यांचं या ठिकाणी. आता पलीकडं आपली मावशीन ती शेतात काम करते, ते मावशीन ते बोलते ते का ना- नाही आपल्यासोबत ते काय माहित नाही व्हिडिओ समोर, पण आपण जाणार आहे तिथं बी. आपल्या अण्णा भाऊनी बी भेंडीच लावली, भाऊनी या ठिकाणी लावली भेंडी. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या या आशा वहिनी म्हणजेच आपलं अण्णा भाऊ जे आहे ना त्यांच्या मंडळी आहेत ह्या, आणि हे आपले मावशी. तर हे भेंडी खुरापते ते या ठिकाणी, भेंडी जरा वाईच खुरपाय आली ते आपले भेंडी खुरपते ते आपले मावशी हो का या ठिकाणी खुरपते. मावशी काय आज बड्डे आहे ना दादूचा? दादूचा आज बड्डे. सगळे रुद्र नाव आहे मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये रुद्र म्हणलं पण त्याला सगळे घरी आपलं दादा दादा म्हणतात, दादू नाव आहे. तर त्यांचं चाललंय मस्तपैकी आपलं भेंडी खुरपायचं. तर मित्रांनो आपलं काका आलेले आहेत. गावाला गेलता काय काका?
हा, जत्रा होती नायकोबाची तेव्हा गेलो.
हा काका गावाला गेलत. हा नायकोबाची जत्रा. तर हे पलीकडचं देवाळ नायकोबाच आहे ना?
हा, नायकोबा.
हो का, हे आपलं ना त्या नायकोबा देवाचंच मंदिर आहे. मेन नायकोबा कुठला?
हे नायकोबा लोणी बाप्पा.
लोणी भापकर. तर लोणीचा देव आता इथं घरी बी आलाय.
हा,
तर मित्रांनो हे जे झाड आहे ना हे आपल्या भाऊनी झाड लावले आणि हे झाड बघा कसले आहे मित्रांनो. हे झाड हो का या असल्या पानांचं झाड आहे. तर आपल्या भाऊचं म्हणणं आहे हे जे झाडाचा पाला आहे हे जर पिवळं झालं ना, ह्याची पानं पार पिवळी झाली आणि त्याचं कडा करून जर पिलं ना तर खोकला जातो ना, या शंभर टक्के छ- खोकला जातो मित्रांनो.
जातो शंभर टक्के जातो.
एकदम म्हणजे जबरदस्त औषध, घरगुती औषध म्हणलं ना तर आपल्याला या झाडाचं नाव माहित नाही, ते आपलं खोकल्यासाठी आहे एवढं माहिती आहे. तुम्हाला जर कोणाला माहित असलं तर आपल्याला कमेंट करून सांगा बाबा हे हे नाव आहे या झाडाचं. आपल्या काकांच्या आणि त्यांच्या गोठ्याचं काम चाललंय मित्रांनो या ठिकाणी. तर आपलं हे जे काम आहे ना सिमेंटमध्ये, सिमेंटमध्ये काम आहे ना काका?
हा हा सिमेंट मध्ये
हा सिमेंटमध्ये काम धरलंय त्यांनी. म्हणजे आपण कसं विटाचं कडने भरपूर लोक विटाचं बांधकाम करतात, तर आपल्या काकांनी आणि त्यांनी डायरेक्ट
पिलेट टाकून अं, खडी मिस खडी म- तर टाकून हे केले ते.
हा प्लेट म्हणजे हो का पलीकडं आता या ठिकाणी आपल्या प्लेट लावले ते त्यांनी, आणि असेच प्लेटचं हे कडीचं क खडी बिडी कच हे टाकून काम धरले. आणि आपलं आता ह्याच कामाला आपलं काका पाणी मारते ते. किती दिवसात होईल काका?
हे होय, हे होईल एक पाच सहा दिवसात, पण त्याला लागल पंधरा दिवस, महिना.
हा हा अजून पंधरा दिवस लागेल. आता म्हणजे असं एकदा खालचा पाया मजबूत झाला म्हणजे सणसण काम होता.
हा.
तर मित्रांनो आपला बर्थडे बॉय म्हणजे हो का हा रुद्र आणि कल्याणी दोघ जण आता कपडे घ्यायला गेलते मित्रांनो. तर आता कपडे घेऊन आले ते. तर आधी कपडे दाखवायचे, दादू तो दाखव कसला काय आणले तुला.
हा दादूचा बर्थडे मित्रांनो संध्याकाळी. तर दादूला आपल्या भाऊनी दोका अण्णा भाऊ बसलाय पलीकड आणि दादूला कपडे आणले, जीन्स पॅन्ट आणि शर्ट. आवडली का तुला कपडे? हा दादूच्या पसंतीनेच आणले ते, नाही तर मग दादू म्हणजे हे केलं असतं दादूनी. तसं दादूच गेला म्हणला माझ्या पसंतीने आणायची, दादूनी कपडे आणले ते. कल्याणी तो कसले आणले? हो का, बर्थडे दादूचा आणि कपडे कल्याणीने बी घेतले ते. या तर मित्रांनो हा आहे आपला टांगा. टांगा म्हणजे काय मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये आपलं बिराड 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 आणि तेच ठेवायचे ना भाऊ, बिराड आणि ते आपली कोकरी बिकरी ठेवायसाठी होतं हे.
हा हा
आणि आता हो का हे आपलं साईडला लावायचे जरा एका हे टांगा मित्रांनो. एक बैल बैल होता एक, आणि ते बैल आपला एका एका बैलावर जुळतं ना,
मागं माग. हा, एका बैलाच होतं.
हा एकच बैल सगळं नेऊ शकतो का. हे असं जरा मधीच लागलाय, त्याकरता त्याला लावायचंय साईडला. आणि साईडला लावायसाठी त्यांनी आपलं बघा रेटून हलकं आहे एकदम मित्रांनो, आणि टायर आपलं हे असल्यामुळं ते जाते पटापटा. तर मित्रांनो आता आपल्या काकांनी त्यांनी धारासाठी गाया इकडं आणलेल्या बाहेर, म्हणजे मागाशी जिथं बांधल्या होत्या त्या ठिकाणावरून इकडं बाजूला आणलेल्या. सूर्य मावळत चाललाय बघा कसं एक नंबर दिसते वातावरण. धारबीर काढले आता आणि गायांना बांधले त्यांनी या साईडला. तर आता मस्तपैकी आपला दादूच्या बड्डेचं फुगं बिग फुगवणार आहे आणि इथे संपूर्ण वातावरण पाहिजे तुम्हाला काही कालवड यांची. तर मित्रांनो मस्तपैकी आपला चहा काढलाय आता, चहा बी पेलोय आपण, अजून बी आहे शिल्लक आता काकासाठी आणि त्यांच्यासाठी हा चहा. तर जाळ बीळ मस्त लागलाय. आणि इथं बी आपलं पालच दिलेलं आहे स्वयंपाकाला, सध्या स्वयंपाकाच्या खोलीचं आणि त्याचं काम चाललंय तिकडे यांचं. तर मित्रांनो दादूच्या बड्डेचं जेवण आता या ठिकाणी बनणार आहे. काय बनवायचे?
biryani.
biryani बनवायचे मित्रांनो या ठिकाणी. हो का एकदम मोठं भोगलं बिगलंय आपलं, आणि याच भोगल्यात आता biryani बनवणार आहेत. जाळ बीळ लावलाय आता. मित्रांनो आता आपली मावशी मस्तपैकी चहा बनवलाय. कसा चहा झालाय?
मस्त झालाय.
हा मस्त चहा झालाय मित्रांनो. शेतात दिवसभर कामाला गेली ती मावशी आपली, आणि खुरापल्या बिरापल्या असं संध्याकाळचा लय कटाळ येतो खुरपून बिरपून. मग आपलं वाईट चहा बी पिलं की अंगातला आळूस बिळूस जातो. आणि या ठिकाणी आपलं बघा biryani साठी मित्रांनो पाणी ओतून घेतले आता मस्तपैकी एकच नंबर biryani भातवणार आहे आपल्या मावशीच्या इथं सुद्धा. आता आपलं biryani साठी मस्तपैकी कांदा चिरायचं चालले. मोठा मोठा कांदा चिरायला लागतो काय?
मोठा मोठाच लागतो.
हा मोठा मोठा मित्रांनो, कारण का तर हे आपलं biryani ला ह्याला आता आपलं थोडं बनवायचं असलं बारीक कांदा चिरला ना तरी चालतं, पण असं biryani भात किंवा जास्त मोठं मटण करायचं आणि मटणाला जेवढा जास्त कांदा असेल तेवढं मस्त लागतं मटण. तर आता आपलं कांदा चिरायचं चाललंय बघा येळेवर मस्तपैकी. तर हो का असं मोठा मोठा कांदा चिरायला लागतो मित्रांनो. आणि चार कांदा आणले ते, आता चार कांदा चिरून मस्तपैकी झणझणीत आपली biryani बनवणार आहे. आता आपण वाड्यावरती तर नाही म्हणू शकत, कारण का आता आपण आलोय घरी, आणि घरी सुद्धा मित्रांनो आपलं चुलीवरती जेवण असतं बघा. चूल पेटवली या ठिकाणी, मोठं भोगल्यात पाणी गरम करायला टाकले या.
तर मित्रांनो भोगल्यामध्ये पाणी गरम केलं होतं आणि ते गरम पाणी हांड्यामध्ये ओतून घेतलं आणि आपला एवढा कांदा चिरलाय आता बिर्याणीसाठी. मस्तपैकी आता कांद्यामध्ये आपलं सगळं हे कांदा बिंदा परतून घ्यायचंय. कांदा परतायचा आहे ना, कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला या ठिकाणी.
हा.
तर आता जे आपलं मटण आणलं होतं ना ते जरा मोठं मोठं त्यांनी दिले, ते काय म्हणजे गडबडीत एवढं काय बारीक बिरीक नीटनेटकं तोडून देत नाही. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपलं हे मटण नीटनेटकं चिरून त्याला मस्त धुवून घ्यायचंय मित्रांनो. कांदा तर आपला परततोय भुगल्यामध्ये. काय चाललंय तुमचं? तर मित्रांनो ही आता फुग, आता दादूचा बर्थडे म्हणजे एकदम जंगीच बर्थडे साजरा करायचा आहे आणि त्याकरता आपलं हे फुगं बिगं फुगावते ते आता मस्तपैकी फुगं बिगं लावून एकच नंबर बर्थडे साजरा होणार आहे मित्रांनो. तर आता ह्यांचं आपलं फुगं फुगवायचं चाललंय, फुगं फुगवते ते. हा हे आपला जीवा, जीवा कितवीला आहे तू?
पाचवीला गेलो.
जीवा पाचवीला. ही आपली कल्याणी आहे. कल्याणी कितवीला?
सहावीला.
कल्याणी सहावीला. आणि दादू तू?
चौथीला गेलो.
दादू चौथीला गेलाय आणि दादू आता दहा वर्षाचा झालाय मित्रांनो. आज आज दादूचा बर्थडे, दादू झालाय आपला दहा वर्षाचा. तर आता मस्त फुग फुगवायचं चाललंय यांचं. तर मित्रांनो हा आहे आपला भाऊ. प्यायला पाणी आणलं काय फिल्टरचं?
प्यायला पाणी आणलंय. हम्म.
हम्म, भाऊने आता फिल्टरचं पाणी आणलंय मित्रांनो पिण्यासाठी. तर आता आपल्या कांद्यामध्ये मित्रांनो मस्तपैकी तेल बिल टाकून कांदा बघा कसा लाल तळलाय. भोगलभर biryani बनवायची काय?
हा.
भोगलभर biryani बनवायची. आता माणसं मित्रांनो ही नवीन असल्यामुळे ह्यांना जरा व्हिडिओ पुढे बोलायला वाटते लाज, कारण का आता आपली आई बी चांगली शिकलेली, आई आपली आता लाजत नाही. आई बी पहिल्यांदा लय लाजायची, बोलत नव्हती काय. आईला आपण चांगलं ट्रेन केलंय बोलायला लावून लावून. तर आता हे बी बोलते ते आपलं तसं चांगलं थोडं थोडं का ना. तर या ठिकाणी बघा मटण आपलं मस्तपैकी चिरून घेतले, कांदा बी एकदम लाल तळलाय, एकदम झणझणीत biryani बनवायची. तर मित्रांनो फुगं फुगवून झालेलं आहे आणि आपलं एवढं फुगाचं आता आपल्याला डेकोरेशन करायचंय दादूचं. तर आपल्या चॅनलवरचा सर्वात पहिला बर्थडे म्हणजे दादूचा बर्थडे असणार आहे, म्हणजेच हा आपला रुद्र. आणि ते पण आपण मावशीच्या इकडे आलोय. मावशीच्या इकडे आल्या आल्या आपल्याला आता दोन तीन दिवसातच रुद्रचा बर्थडे सुद्धा घावलाय ना. आता आपल्या चॅनलवरचा सर्वात पहिला दादूच्या बर्थडेचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो आपलं बिर्याणीसाठी आता दही टाकून घेते ते हो का. हे असं कांदा तर एक नंबर तळून झालाय अख्खा लाल लाल, आणि त्यामध्ये आता थोडस दही सुद्धा टाकले. मस्तपैकी दही biryani असणार आहे आपली इथं. आता दही सुद्धा सगळं मिक्स करून झालंय. आता सगळा मटेरियल मसाला बिसाला सगळं टाकायची.
मित्रांनो दादूच्या बर्थडेचं आपलं डेकोरेशन झालंय बघा. आता आपण असं गोल फुगं बिगं लावलेलं आहे सगळं आणि आता सगळं सजवून बिजवून झालंय. दादूला आता आपल्या मस्तपैकी नवी कपडे बिपडे घालायचे ते. तर मित्रांनो आपली biryani तयार झाली. आपण जरा डेकोरेशन हे करीत होतो तोवर आपली biryani तर तयार झालेली आहे. आता मस्तपैकी गरमागरम चुलीवरच्या भाकरी तयार करायच्या ते. तवा बी मांडलाय आपला आणि आता होणार आहे आपल्या भाकरी. तर मित्रांनो या ठिकाणी आपला थोडासा रस्सा सुद्धा तयार होणार आहे. आणि हे बघा मस्तपैकी आपलं हळदी मिठाचं मटण शिजतंय मित्रांनो. तर आता आपली biryani तर तयार झाली, पण रस्सा बघा एकदम हे आता मटण जरा शिजतंय, एकदम झणझणीत रस्सा बिस्सा तयार करणार आहे आपण या ठिकाणी. तर मित्रांनो दादूनी मस्तपैकी कपडे बिपडे घातले ते बघा. हे दादूचा आजचा पोशाख आपला मस्तपैकी जीन्स पॅन्ट आणले आणि सगळे. दादू खुश आहे का तू?
हा.
हा चांगले नवे कपडे बिपडे घालून आता बर्थडे साजरा करायचे. हा दादूचा बर्थडे साजरा करायचा.
हा.
दादू बघा एकदम नटलाय मस्तपैकी मित्रांनो आत्ताच. तर मित्रांनो ह्या आहेत आपल्या हाके मावशी. मित्रांनो ह्या आपल्या मावशी आहेत. तुम्ही इथंच असताय ना? हा आपल्या मावशी इथंच असतात मित्रांनो. तर ह्या आपल्या वहिनी आहेत भाऊ कोळेकर यांच्या मंडळी आपल्या वहिनी लागतात. तर यांनी आता मस्तपैकी या पालामध्ये स्वयंपाक बियपाक केलाय आपला. म्हणजे दादूच्या बर्थडेचं जेवण तर सगळं तयार झालंय मित्रांनो. छोटं बाळ बघा किती मस्त आहे मित्रांनो. ह्याला बी दिले आता जेवायला. <laughs> काय नाव आहे?
पिवी. पिऊ पिऊ.
पिऊ नाव आहे पिऊ.
कार्तिकी.
ऐ कार्तिकी लका एक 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 नाव सांगते याचा.
पिऊ खोट आहे, कार्तिकी खरं आहे.
हा खवाळा.
ए तिकडे बघ,
<laughs> तर हे आपलं नायको दाजी आणि हे आपलं मामा. मामा मग कसं काय, बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
हा आपलं मामा बी आले ते.
बड्डेला आले ते, रुद्राचा बड्डे.
अं, तुमचं नाव काय?
चंद्रकांत टकले.
हा चंद्रकांत टकले आपलं मामाचे हे बी. आणि काका काका मग जेवण जेवण झालं का?
बरं आहे बा, जेवण व्हायचंय आता.
हा तयार झालंय अजून जेवायचे. आणि आपला हाके काका.
नाही मला.
काका कस काय मजेत आहे का?
बोला. बरं आहे बा.
हा काका आपलं या ठिकाणी सगळे बसले ते गप्पा हाणीत. तर मित्रांनो ही आपल्या अण्णा भाऊची ह्यांची ही मावडी मित्रांनो. म्हणजे हे बा मांजर मित्रांनो इतकं लाडकं आहे ना ह्यांचं. हे आपला वाडा जेव्हा त्यांचा असा ही होता ना, वाड्यावर सुद्धा त्यांच्या बरोबर मांजर होतं. आणि हे इतकं मित्रांनो आपण आल्यापासून हे इतकं मायाळू आहे ना, ह्याची ह्या मांजरीची दोन चार पिल्लं होती आणि ती दोन चार पिल्लं आता नेली अशी लोकांनी आपल्याला पाळायला बारकी पिल्लं. तर ह्या मांजरीला दुसरी एक मांजर आलेली, तिची पिल्लं आणून सोडली ना तरी ही मांजर त्यांना सुद्धा दूध पाजते. एक ती मायाळून एकदम प्रेमळ मांजर आहे. दादूची तर एकदम लाडकी. हा एक मोठा केक, छोटा केक. तर दादूच्या बर्थडेला दोन केक आणलेले आहेत. दादू आता केक कापणार काय?
हा.
<laughs> दादू आता केक कापणार आहे मित्रांनो. या ठिकाणी दोन केक आहेत आणि हे आपलं सं-, संपूर्ण डेकोरेशन केलंय बर्थडे साठी, बर्थडे. तुम्ही म्हणता व्हिडिओ दादू दादू काय करतोय, तर त्याला घरी सगळे दादू म्हणतात म्हणून मी सुद्धा दादूच म्हणतोय, पण त्याचं नाव रुद्र आहे बघा. केक वरती नाव टाकले रुद्र.
तर मित्रांनो हे जे आहे एक चॉकलेटचा पुडा आणि ही आपली पुस्तकं दादूसाठी चांगली चांगली गोष्टीची पुस्तकं आणि आपलं जनरल नॉलेज म्हणजे जुनं काय मुख्यमंत्री हे होतं ते आपण आणलेलं आहे दादूला. आणि या ठिकाणी केक, आता केक कापून घ्यायचा आहे आपल्याला. आता दादूला सगळीजण असं एक एक करून ओवळून घेणार मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदी. तर ह्या आहेत आपल्या दादूच्या आजी मित्रांनो.
पणजी.
हा पणजी, हा दादूची पणजी आहेत ना, हा पणजी मित्रांनो.
हा.
तर आता त्या आपलं दादूला ओवळून घेते ते बघा. तर ह्या आपल्या आहेत मित्रांनो हाके मावशी. आता मावशी ओवळून घेते ते दादूला. हे असं सगळं मस्तपैकी ओवळायला लागतं.
खायला पण कमी येतो.
तर आपल्या ब्लॉग मधला पहिलाच बर्थडे मित्रांनो आणि एकदम खतरनाक व्हिडिओ शूट झालाय. ही आपली आहे चिवताय, दादूची दोन नंबरची बहीण. आता चिवताय मस्तपैकी दादूला ओवळून घेते.
ओळखी.
हसायला लागली बघा सगळेजण चिवताय म्हणल्यावर. त्याला काय मित्रांनो घरचं टोपण नाव आहे चिवतायचं. आणि ह्या आहेत आपल्या वहिनी, दादूच्या मम्मी मित्रांनो. तर आता त्या बी मस्तपैकी ओवळून घेते ते. एक एकाचा सगळ्यांचा नंबर आता आता जेवढं पब्लिक आलंय तेवढं सगळं दादूला ओवळून घेणार. आजच्या दिवस दादूचा बर्थडे. कल्याणी, कल्याणी कितवीला गेली आता?
सहावीला.
कल्याणी सहावीला गेली मित्रांनो. तीन नंबरची दादूची बहीण आता दादूला ओवळून घेते मस्तपैकी.
तू काप नंतर एक केक का तू काप.
साखर गोड लागते का?
हा.
<laughs> आणि मित्रांनो ह्या आहेत आपल्या दादूच्या आजी म्हणजे माझी मावशी. आणि हे आपले दादूंची पणजी, हे आहे आजी आणि या ठिकाणी आहे मम्मी. तर आता सगळ्यांनी दादूला ओवळून घेतले. आता ओवळून झाले, केक कटिंग करायचे मित्रांनो.
अरे अरे जा का का जरा. ए राहू द्या, बास राहू द्या दोन. बास नको नको नको.
तर दादूला आता केक चारते ते बघा. हे दादूचं पप्पा
हा, ते खायला बी अवघडच आहे की.
कल्याणी ताई केक चारते दादूला.
अरे कोणी का बरोबर का
गेला.
ए, नाकाला बी लावती बघ पोर आता.
तर मित्रांनो या ठिकाणी ताट तयार झालेली आहे जेवणाची बघा मस्तपैकी. आपलं biryani भात, त्यासोबत मटण, त्यासोबत मित्रांनो हा रस्सा सुद्धा बनवलाय, भाकर कालवण. म्हणजे नियोजन एकदम कडक आणि मस्त नियोजन आहे. तर आपल्या मावशीने ताट तयार केले ते या ठिकाणी मित्रांनो. हो काही सगळी. तर मित्रांनो सगळ्यांना मस्तपैकी जेवायला दिलेलं आहे. आपली आता बनवली होती biryani, त्यासोबत रस्सा सुद्धा बनवलेला, भाकर, आणि सगळीजण आता मस्तपैकी जेवण करून घेतात ते. मामा कस काय झालं नियोजन? हा चांगलं क्वालिटी आहे मित्रांनो. तर आता सगळ्यांना जेवाय दिलंय आपलं. तर मित्रांनो आज आपल्या या दादूचा म्हणजेच रुद्रचा, रुद्र आता चौथीला गेलाय, दहा वर्षाचा झालाय. आणि आजचा आपला स्पेशल ब्लॉग रुद्रच्या बर्थडेचा होता मित्रांनो. आज आपल्या या रुद्रचा बर्थडे सेलिब्रेशन केला आणि आपल्या चॅनलवरचा सर्वात पहिला बर्थडे हा रुद्रचाच आहे आणि आपला व्हिडिओ म्हणजे रुद्रच्या बर्थडेचाच आहे. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.